नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर उद्यापासून म्हणजेच नऊ सप्टेंबरपासून आशिया खंडातील लोकप्रिय अशी लीग म्हणजे Asia Cup स्पर्धेला सुरुवात होत आहे. याच स्पर्धेचे सुरुवातीचे पाच सामने आपण बघणार आहोत, ज्यात कोणता संघ कोणाविरुद्ध कधी भिडणार ते आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चाहत्यांनो, बऱ्याच दिवसापासून उत्सुकता असलेल्या आशिया चषक स्पर्धेला सुरुवात होत आहे, ज्यामध्ये आठ संघ ट्रॉफी जिंकण्यासाठी मैदानात उतरणार आहे. तुम्हाला माहीतच आहे, ही स्पर्धा टी ट्वेंटी प्रकारात खेळवली जाणार आहे. पहिल्या गटात भारत, पाकिस्तान, युएई आणि ओमान हे देश असणार आहे, तर दुसऱ्या गटात बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग असणार आहे. स्पर्धेतील पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग यांच्यात नऊ सप्टेंबरला शेख जायद स्टेडियम येथे रंगणार आहे. यानंतर टीम इंडिया स्पर्धेचा दुसरा तर आपला पहिला सामना युएई विरुद्ध दहा सप्टेंबरला दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळणार आहे. स्पर्धेतील तिसरा सामना बांगलादेश आणि हाँगकाँग यांच्यात शेख जायद मैदानावर अकरा सप्टेंबरला होईल. त्यानंतर बारा सप्टेंबरला पाकिस्तान विरुद्ध ओमान यांच्यात दुबईच्या मैदानावर सामना रंगणार आहे. यानंतर स्पर्धेतील पाचवा सामना श्रीलंका विरुद्ध बांगलादेश यांच्या तेरा सप्टेंबरला शेख जायद स्टेडियमवर होईल. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी आठ वाजता सुरू होईल. चाहत्यांना सामने सोनी लिव्ह आणि सोनी नेटवर्कवर पाहता येतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.